मित्रांनो, आपण एक असा आज व्हिडिओ बघणार आहोत, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक स्क्रीनिंग सुद्धा मिळणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पुढचे स्विंगचे स्टॉक मिळणार आहेत. आणि बऱ्याचशा लोकांचा जो प्रश्न होता की सर एवढे मोठे स्टॉक तुम्ही देता, आमच्याकडे कॅपिटल कमी असतं, तो प्रॉब्लेम तुमचा आज मी सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतोय आणि तो कसा करायचा ते या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. नमस्कार, इक्विटी बाजार शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. बरेचसे लोक पैसा कमवतात, कोण इंट्राडे मधून कमवतं, कोण स्विंग मधून कमवतं. तुम्हाला स्विंग करणं गरजेचंच असतं आणि स्विंग करत असताना असे काही स्टॉक शोधायचे असतात, ते स्टॉक आपल्याला चांगले पैसे कमवून देतील. ते बघण्यासाठी जे नवीन लोक आमच्याबरोबर आज व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. इथं I button मध्ये मी तुम्हाला एक प्ले लिस्ट देतोय, बारा महिन्याचे बारा व्हिडिओ, त्याच्यातून पहिले पाच व्हिडिओ जरूर बघा, ते तुम्हाला सर्व समजते की पैसे कुठे आणि किती आणि कसे लावायचे. परफेक्ट रिस्क मॅनेज करून दिलेला आहे, कोणत्या स्टॉकमध्ये किती पैसे केव्हा लावायचे. फक्त स्टॉक कोणते निवडायचे आहेत ती मात्र आपण आज बघायचे. स्टॉक निवडताना आपण असे काही पॅरामीटर शोधायचे, त्या पॅरामीटरवरती आपल्याला तो स्टॉक मिळेल आणि चांगले पैसे मिळतील. काही जण काम करतात आठ स्टॉकवरती, काही जण काम करतात चार स्टॉकवरती. कोणी चार स्टॉकवरती काम करतो तो ओव्हरऑल प्रॉफिट बघतो आणि सर्वच्या सर्व काढून टाकतो एकाच वेळी, कारण मी ओव्हरऑल प्रॉफिटमध्ये आहे. लॉस तर लॉस, प्रॉफिट तर प्रॉफिट, बुक करून बाजूला होतो. म्हणजे ओव्हरऑल असं जर तुम्ही हप्त्या हप्त्याला चार वेळा जरी केलात तर चार वेळा तुमचं प्रॉफिट बुकिंग होतं. ज्यांच्याकडे जास्त कॅपिटल आहे, ज्यांचा जास्त एक्सपिरियन्स आहे, ते लोक आठ ते दहा स्टॉकमध्ये काम करतात. आठ ते दहा स्टॉक असतात, त्याच्यातून ते हाय ॲक्युरेसीवाले कॉल घेतात आणि त्यांच्याकडे एक दोन दिवसानंतर एक दोन दिवसानंतर एखादा स्टॉक प्रॉफिटला येतो. कोणते स्टॉक कोणत्या प्रकारे निवडायचे आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते स्टॉक कसे शोधायचे हे शोधण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे स्क्रीनर डॉट इन, नेहमीची तीच साईट. चला तर जाऊया आपण त्या साईटवरती. स्क्रीनर डॉट इन वरती आपण आलो आणि इथे टूल्समध्ये आलो. टूल्समध्ये आल्याच्या नंतर इथं आपल्याला सांगतं काही तुमच्या क्युरी आहेत त्या इथे रन करा. म्हणजे मी बऱ्याचशा वेळा तुम्हाला सांगत असतो की काय लावल्याच्या नंतर काय येऊ शकतं. तर मी ज्या ज्यावेळी प्रत्येक वेळी स्टॉक निवडायचा प्रयत्न केला आणि देत राहिलो, ते खूप चांगल्या लेवलला पैसे कमवून दिले. पण ते मी ज्यावेळी निवडले ते मी पाचशे रुपयांच्या वरचे घेत होतो.
आज तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला छोटे स्टॉक हवे, पाचशे रुपयाच्या आतमध्ये लावायचे. कसं निवडायचं, सुरुवात करूया. पहिली क्वेरी, तुम्हाला इथे जायचं आहे, आर एस आय टाईप करायचं आहे. इथं आर एस आय आलं आणि तो विचार करायचा की आर एस आय आम्हाला सिक्स्टीच्या वरती पाहिजे आहे. परत इथे अँड केलं. दुसरी क्वेरी रन करायची, व्हॉल्यूम बघायचं. व्हॉल्यूम मला एक वर्षाचा ॲव्हरेज पाहिजे आहे कमीत कमी एक लाख. दुसरी बघितली आपण, तिसरी बघू. डे मुव्हिंग ॲव्हरेज प्रिव्हियस डेचं मला पाहिजे आहे पन्नासच्या पुढे. त्याच्यानंतर मी अँड केलं. त्याच्यानंतर अजून एक क्वेरी टाकू, करंट प्राइस. करंट प्राइस बघितली, मला पाहिजे आहे पाचशेच्या. विचार करतोय एकदम पण छोटे छोटे स्टॉक मला नको आहे, तर मी परत टाकणार करंट प्राइस. आणि मला असं वाटतंय की मी कमीत कमी तीनशे पन्नासच्या वरचे असावे, थोडीशी मुवमेंट सुद्धा आपल्याला चांगली असावी. त्याच्यानंतर पुढची क्वेरी बघूया. मार्केट कॅपिटलायझेशन मध्ये ती कंपनी कमीत कमी एक हजार करोड रुपयाच्या वरची असावी. सेल्स ग्रोथ बघायचा आहे. सेल्स ग्रोथ सुद्धा आपल्याला दहा एक टक्क्यापेक्षा जास्त असावा. मग प्रॉफिट ग्रोथ सुद्धा तेवढीच असायला आपल्याला हवी. म्हणून काय केलं मी, प्रॉफिट ग्रोथ सुद्धा टाकली दहाच्या वरची. प्लेज पर्सेंटेज बघायचं आहे, कंपनीवरती कुठलं लोन वगैरे काहीतरी आहे का, किंवा कंपनीनं आपले शेअर्स कुठेतरी गहाण ठेवलेत का. मग प्लेज पर्सेंटेज जो येतो तो प्लेज पर्सेंटेज मला असं वाटतंय की तो पाच पर्सेंटपेक्षा कमी असेल. आपल्याला पैसे लागतात, आपण लोन घेत असतो, ते तर बिझनेस चालवतात. पाच एक टक्के त्यांच्याकडे लोन असेल त्यांच्या कंपनीच्या हिसाबात तर काही अवघड नसतं, त्यामुळे एवढं लोन आपल्याला चालतं. तर अशा कंपनीला आपण बघायचं आहे, क्वेरी रन करायची आहे. आणि इथे कंपनी आलेल्या आहेत चार. इथे बघा चार कंपन्या, एक आहे गॅब्रियल इंडिया, दुसरी आहे ताज जेव्हीके हॉटेल, त्याच्यानंतर जाना स्मॉल फायनान्स आणि झिंका लॉजिस्टिक. आता ह्याला आपण करायचं आहे अनालिसिस, आणि अनालिसिस करताना तो खरोखर ब्रेकआउट आहे का एक वेळ जाऊन आपल्याला चेक करायचं आहे. ते तुम्ही करायचंय, मी तुम्हाला एकच स्टॉक कसा अनालिसिस करायचा ते दाखवणार आहे. पहिलं त्याचं फंडामेंटल बघूया. मी काय करतो, पहिलं ताजला बघतो, ज्याचं सर्वात जास्त आहे ते सोडून दिलं, मी कमी कॅपिटल आहे त्यालाच पहिले अनालिसिस करतो, बाकीचे तुम्ही करू शकता. आता कमी कॅपिटल आहे म्हणून या कंपनीला सोडायचं का आपण? फंडामेंटल चेक करू, बघूया. करंट प्राइस चारशे सव्वीस आहे, चारशे अठ्ठावन्नचा हाय आहे.
दोनशे पंच्याहत्तरचा लो आहे. कंपनी डिव्हिडंड देते, फेस व्हॅल्यू दोनचा आहे, एफ I ची पण होल्डिंग आहे, डी I ची सुद्धा होल्डिंग आहे. स्टॉकचा पी आहे एकोणतीस आणि इंडस्ट्री पी आहे सदतीस, म्हणजे अंडर व्हॅल्यू सुद्धा आहे. आता याला आपण जाऊन बघायचं आहे ब्रेकआउट वगैरे काय आहे का. इथे बघू शकता ब्रेकआउट आपण बघायचं आहे आणि ब्रेकआउट आल्याच्या नंतर आपल्याला एक तर इथे बघायचंय. आता हा ऑलरेडी स्टॉक पन्नास मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरचा आहे तर आहे, तर ते बाकी बघायची की आपल्याला गरज नाही. आता इथं आपल्याला एक मिळतंय पॅटर्न ब्रेकआउट आणि हे ज्यावेळी पॅटर्न ब्रेकआउट होणार तुमचं त्यावेळी इथे खूप चांगले पैसे मिळतील असं मला वाटतं. तुम्ही तुमच्या पद्धतीने बघायचंय. अनालिसिस करायची पद्धत तर मी कायम अशीच वापरतो. असे स्टॉक मिळाले, एखादं ब्रेकआउट मिळालं तर चांगल्या लेवल आपल्याला पैसे मिळतील आणि तो विचार करून मी तुम्हाला देत असतो. तुम्हीही तसंच प्रयत्न करत राहा. आता इथे बघूया काय करायचं आहे. मी होरिझॉन्टल लाईन इथं जी मारलेली आहे हा ब्रेकआउट आहे आणि हा ब्रेकआउट कायम तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे चारशे साठच्या वरती. आता ही जी प्राइस आहे ही प्राइस आहे तीन जानेवारीची. जायचा प्रयत्न केलेला आहे पण जात नाही, तर इथून तुम्ही जर का वरती ब्रेकआउट मिळाला तर तुम्ही ट्रेड करू शकताय, त्याच्यावरती चांगले पैसे कमवू शकताय. आणि जे कोणी रिस्की ट्रेडर असतील ते इथे सुद्धा बाय करतात, एक दोन दिवसामध्ये त्यांना पण प्रॉफिट मिळतं आणि प्रत्येक वेळी मिळेलच असं नाही. म्हणून चार स्टॉकमधून एखादा लॉस असेल, तीन प्रॉफिटमध्ये असेल तर तुम्ही प्रॉफिटमध्येच राहणार आणि त्या पद्धतीने तुम्ही ओव्हरऑल प्रॉफिट बुक करून तुम्ही कायमच पैसे कमवत राहणार असं मला वाटतं. बरेचसे कोर्सेस आमचे चालू असतात, ते पण लाईव्ह मार्केटमध्ये आपण शिकवत असतो. समोर दिसणाऱ्या नंबरवरती तुम्ही हाय करा, कोर्सबद्दल विचारू शकता, डायरेक्ट फोन करून सुद्धा कोर्सबद्दल विचारू शकता. आता कोल्हापूरमध्ये सुद्धा आपण एक नवीन ऑफिस घेतलं, तिथं सुद्धा ऑफलाईन कोर्सेस सुरू झालेले आहेत. पंधरा तारखेला आम्ही एक सेमिनार ठेवलेला आहे, त्या पंधरा तारखेच्या सेमिनारला तुम्ही कॉल करू शकता, विचारू शकता. जर का तुम्हाला तुमची सीट बुक करायची असेल तर समोर दिसणाऱ्या नंबरवरती हाय करून त्यांच्याकडून सीट बुकिंग करून घ्या, कारण सीट लिमिटेड असणार आहे. थांबूया इथेच, धन्यवाद.